दिव्यांग एकशे पंधरा व्यक्तींनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये हा एक पिटिशन दाखल केलेली होती. या पिटिशनची एक ऑर्डर आता पास झालेली आहे आणि ज्यांनी ही बाजू कोर्टामध्ये उचलून धरलेली होती ते ॲडव्होकेट ASIM SARODE आपल्यासोबत आहेत. सर, एक दिव्यांग व्यक्तींनी जी याचिका दाखल केली होती त्याचा निकाल लागलेला आहे, ऑर्डर पास झालेली आहे, काय होती याचिका?
याचिकेचा निकाल अजून लागलेला नाही आहे. सुनील प्रभाकर सूर्यवंशी आणि इतर अपंगत्वासह जगणारे एकशे पंधरा लोक यांच्यातर्फे ही याचिका करण्यात आलेली आहे. आणि या याचिकेचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांची फसवणूक ई रिक्षा त्यांच्यासाठी घेण्याच्या नावाखाली झालेली आहे. सरकारची अशी योजना होती की दिव्यांग दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान, मोबाईल शॉप ऑन व्हेकल उपलब्ध करून देण्याबाबत अशी योजना होती. आणि त्या योजनेमध्ये अपंगत्वासह जगणाऱ्या तब्बल अडीच ते तीन हजार लोकांनी किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी अप्लिकेशन केले आणि त्या लोकांपासून काही जणांची निवड करण्यात आली आणि त्यांना ई व्हेकल वाटण्यात आले. हे ई व्हेकल जेव्हा त्यांनी घेतले तेव्हापासूनच ते त्यांच्या घरापर्यंत नेण्यामध्ये त्यांना त्रास झाला, कारण की रस्त्यावर चालण्यासाठी अयोग्य, यंत्राच्या दृष्टीने अत्यंत अक्ष अक्षम आणि खूप टेक्निकल फॉल्ट असलेले हे व्हेकल होते, जे व्हायब्रेट करतात, एका बाजूला ओढतात. त्यामुळे मग लोकांनी प्रयत्न केले की सर्व्हिस स्टेशनला नेऊन दुरुस्ती केली पाहिजे, परंतु MAHARASHTRA मध्ये सर्व्हिस स्टेशनच नाही असं लक्षात आलं. हे रिक्षा जे आहेत ते मॅक ॲटो इंडिया नावाच्या कंपनीकडून हरियाणातून खरेदी करण्यात आले आणि ही खरेदी जी आहे झालेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका ही आयुक्त अपंग कल्याण, आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय, व्यवस्थापकीय संचालक अपंग वित्त विकास महामंडळ अशा लोकांनी केलेली आहे. नंतर विभागीय व्यवस्थापक अपंग वित्त व विकास महामंडळ नागपूर आणि अमरावती यांचे जे कोणी प्रमुख असतील त्यांनी मिळून ही खरेदी केली. प्रत्यक्षात ही ई रिक्षा जी आहे त्याची किंमत एक लाख पंधरा हजार किंवा वीस हजार अशी असेल, त्याची किंमत तीन लाख सत्तर हजार अशी दाखवण्यात आली. मार्केटमध्ये ते जे एक लाखात किंवा एक लाख वीस हजारात उपलब्ध असलेली ई रिक्षा आहे त्याची एवढी वाढीव किंमत का घेण्यात आली हा एक भ्रष्टाचाराचा महत्त्वाचा मुद्दा जरी लक्षात घेतला तरी साधारणतः आत्ता तरी पन्नास कोटींचा भ्रष्टाचार आहे असं याच्यातून स्पष्ट होत आहे. न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रेवती मोहिते डेरे आणि न्यायाधीश संदेश डी पाटील यांनी एक आदेश पारित केला. जस्टिस रेवती मोहिते डेरे यांचे सगळ्या अपंग अपंगत्वासह जगणाऱ्या लोकांनी आभारच मानायला पाहिजे की त्यांनी याची गंभीर दखल घेऊन नोटिसेस इश्यू केलेले आहे आणि सगळ्या रिस्पॉन्डंटनी पुढच्या तारखेला म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात त्यांच्या मुख्य सचिवांसह किंवा संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांसह उपस्थित राहावे असे आदेश केलेले आहेत.
हे होते ॲडव्होकेट असीम सरोदे. ज्या पद्धतीनं दिव्यांग व्यक्तीने याचिका दाखल केलेली होती त्या याचिकेवरती सध्या एक ऑर्डर पास झालेली आहे, याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.